संध्याकाळचे पाच वाजलेत. पाच वाजता बघा इकडं क्रिकेट चालू आहे. हे बघा खेळतायत, किती पाणी आहे बघा. हे बघा, हे सगळे क्रिकेट वेडे आहेत, कोकणचे क्रिकेट वेडे. बॅट्समन
एक सिंगल सिंगल दोन.
तिकडं रन मोजतोय. नॉन स्ट्राईकला बघा. यांनी सांगितलंय शेती करू नका, पण आम्हाला क्रिकेट खेळायचं आहे. बघा हे शेत आहे, हे लावलेलं नाही,
सॉरी ब्रो,
वसाड आहे बोलतोय.
सॉरी ब्रो बोलले.
हे बघा,
पुढे बघ. बॉल आहे, बॉल आहे, ए वाईट आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे,
तुम्हाला देखील खेळा खेळायचं असेल तर नक्की या. पाऊस पण बघा, खूप पाऊस पडतोय.
हा बॉल आहे. खेळ खेळ.
तुम्ही सुद्धा नक्की या असे खेळायला. मित्रांनो, कोकणकरांना लागलेले क्रिकेटचं वेड बघा. हे पावसाळी क्रिकेट आहे. हे बघा,
आठ झाला.
ते तुझ्याकडे बॅटिंग आले ना, मग तुला कसं वाटतंय आता?
बाबा मला काय वाटत नाही असं काय,
हा बॅट बीट सोडतो, कारण हातात बॅटरी ग्रीप नसल्यामुळे बॅट बीट सोडून देतो.
मला काय वाटत नाही. बॅटिंग मला बॅटिंग बिटिंग बस झाली, मी बॅटिंग हावरा आहे.
तर बघा त्याची बॅटिंग बघा फक्त. बॉलिंग टाका,
बॉल नाही गावत ना, बॉल नाही गावत आहे हो,
त्यांना आता बॉल गावत नाही.
मरतायत भेटेला भेटायला.
मनातल्या मनात चार शिव्या पण दिल्या असतील.
मी बॅटिंग हावरा. आबा आमच्याकडे पाठी बघा, बॅटिंग आहे, बॅटिंगला हावरा बघा नसेल तर
बॅटिंगला हावरा एक नंबरचा. उशीर येणार पण पहिली बॅटिंग येणार.
आउट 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 आहे, आउट आउट सांगून आउट.
बॉलर स्पेशल मुंबईतनं मागवली नाही. आउट.
षटकार बघा कुठे मारला,
आणि हावरे बनाना आउट झालेला आहे. चेहरा बघा त्याचा, नाराज झाला आहे अतिशय, कारण पहिल्याच बॉलात तो आउट झालाय.
आउट झाले सांगून आउट झाले, सांगून चालेल चालेल. आपण जिंकायचं आहे, दहा पाहिजे, दहा पाहिजे.
हे तुला आउट झालाय कसं वाटतंय?
मला आनंद होतो आउट झाल्यावर,
आउट झाला, इकडे बघ जरा. हा कसं वाटतंय?
मला आउट झालं की आनंद होतो.
हा, आणि आता पहिली बॉलिंग घेणार ना तरी पण?
सध्या तरी मी सध्या तरी फॉर्मला नाही आहे मी सध्या. करण अंबाना फॉर्मला आहे, पर पर करण अंबाना.
हा हा कोण कर मग काय?
हा
आणि खालचा पवन केने काय मग?
फॉर्म पवन नाही आहे, उस्मान पटेल, उस्मान पटेल
हा उस्मान पटेल. मग आपला हा कुठं आहे? कोण तो
बॉलर, बॉलर पवन की नाही?
फरदीन काझी कुठं आहे?
फर्जिंग काय तो बघा पाटील, व्हाईट व्हाईट टी शर्ट पाटील.
खैराच्या पाठी रपलाय काय?
आणि हा इकडचा बघा भावेश पवार.
आणि हा बॉलर बॉलर कोण आहे? बॉल मी आता बॉलरकडे जातो जरा. मित्रांनो बॉलर बघा. हा कोण आहे?
शेलार काय आणि बोल्ट उडवला नाही तिने, पण व्हिडिओ कॅप्चर नाही झालाय, सॉरी मित्रांनो. हा बघा बॉलर. की कसं वाटतं विकेट काढून आता तुला?
मस्त वाटते जरा आता. अजून एक बघू, विकेट आली तर
तू सलग दोन बॉल दोन विकेट घेतलेस ना, मग तुला कसं वाटतंय आता?
लय भारी वाटते. जा तुम्ही पण बॅटिंग करा.
आणि हा बघा, हा हा स्पेशल दहिवलीतनं मागवलेला प्लेअर आहे, कारण आमच्याकडे प्लेअर पण कमी आहे, सगळे मुंबईला जॉबसाठी गेले. तुला कसं वाटतं इकडे पालनला येऊन?
अं, मस्त पाऊस, पावसाचं वातावरण कसं एकदम भारी वाटतं आम्हाला इथं.
हा अजून
अजून म- कसं ते पावसानं खेळल्यावर वे- वेगळीच मजा पावसानं खेळल्यावर.
हा आणि हा बघा, हा कोकणचा स्टार आहे. हा बघा प्रणव भुवर.
हो, तिकडे आला स्टार आला तिकडे.
हा बघा आला, हा प पहिला बॉलर आहे, त्याला एक पण विकेट भेटले नाही. तुला कसं वाटतंय भावा? मस्त वाटतंय आता. त्याला पण मस्त वाटतंय. अवधूत कुठेकर कुठं आहे? हा थांबा थांबा, आलो आलो तुमच्याकडे पण आलो. तर हा बघा, हा हा आता कॉलेजमधून पळून आलाय. सातला कॉलेज सुटते नाही, हा पाचलाच येतो. आणि पावसातून काय त्याला पेप्सी खाय प्यायचा मूड झालाय. बघा बघा, हा बघा छत्री घेऊन येतोय बिचारा, पाय वडत वडत दोन किलोमीटर चालत आलाय. कसं वाटतंय मित्रा तुला आता?
चांगलं वाटतंय.
मग पाऊस पडतोय, जरा भिजूस वाटत नाही? जा कपडे बदलणे, लगेच खेळायला ये.
नाही पावसात नाही, आता नाही येऊ शकत मी.
आता का नाही अभ्यास करायचा असेल ना?
नाही.
हा भरपूर अभ्यास असेल त्याला, आता तो येणार नाही. हा बघा बॉलर बघा, हा हा बघा, हा वी वीस रन काढला नाही त्यांनी. मला वाटतंय बारा बॉल वीस रन. किती बॉल? सहा बॉल वीस रन. मग कसं वाटतंय तुला?
आता पाच रन पाहिजे त्याला, बघ आता.
पाच रन. किती बॉल पाच रन रे?
पाच पाहिजे त्याला.
किती बॉल पाच रन? हे किती बॉल पाच रन पाहिजेत? White ball. किती बॉल? हा अजून पाच धावा पाहिजेत. बघूया मॅच जिंकतात काय. हा हा बघा, हा म्हणतोय मला पुन्हा व्हिडिओ द्यायचा आहे. हा बघा, हा ह्यानी पेप्सी त्याची तोडून घेतले. मला वाटतंय हा विराट कोहली यांचा दुसरा भाव, पेप्सी लवर.
इकडे बांधा पडला, बांधावर
बांधावर आउट नाही बॉल.
मग बांधावर लागला, बांधावर इथं लागला, इथं लागला, इथे लागला,
बांधाच्या बांधाच्या बाहेर
अहो बांध बांधावर इथे आउट नाही कुठं.
इथं इथं
चिडतायत बघा, कारण बॉल बॉल बांधावर पडलाय आणि बांधाच्या बाहेर आउट आहे.
इथं इथं लागला बॉल, इथं लागला, इथं.
आणि चुकून तो बॉल माझ्या पायाला लागलाय.
सध्या तरी थांबा तुम्हाला.
बघा आता भांडणं बघा, फक्त आता भांडणं बघा,
बाहेर इथे आउट.
इथं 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 लागला बॉल, बॉल पडला असा इथं.
रिव्ह्यू दाखवतो. कुठे गेला असा? ऐक नाही, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, रिव्ह्यू दाखवतो.
काय आउट आहे नाही प्रणव यार, तुझी वीच आहे.
रिव्ह्यू बघा, रिव्ह्यू बघा.
दोन टप्पे पडले असते, not out.
Not out
Not out, not out दिलाय, not out.
एक रन आहे.
अजून किती धावा पाहिजे?
तीन पाहिजे.
तीन पाहिजे.
मोठे बॉल.
अजून एक ओव्हर शिल्लक.
हा
सोड सोड.
ओ बॉल बघा, दोन पाहिजे, दोन.
अरे ताई,
हा बघा, ह्याला काय बोलायला समजत नाही कारण स्वतः विकेट टाकला नाही. कप्तान आहे तो की टीमचा. तुला काय वाटतंय आता जिंकशील का नाही?
नाही, मी नाही कप्तान, मी कप्तान कप्तान सोडणे आमचं ह्या पोरांना विश्वास नाही सध्या तरी.
हा विश्वास नाही ना, अविश्वासी पोर आहे ती. आणि बॉलर तसा हेवी हेवी बॉलर आहे, हेवी बॉलर आहे.
हा बघा, हे आता आउट झाले असते.
कसोटी खेळणार आहे.
दोन पाहिजे.
हा बघा
नाही हो, बॅटिंग बॉल लागत नाही म्हणून कसोटी खेळणार आहे.
वाईट आहे आता.
नाही
आताचा बॉल आहे, मी एकदम झूम करून दाखवतो.
सोड, बॉल वाईट आहे.
व्हाईट बॉल, व्हाईट आहे, व्हाईट आहे, व्हाईट व्हाईट मिडलच्या हा बघ, मिडलवर नाही, इकडनं साईडून गेला, लेग स्टंपावरून गेला.
मधल्या स्टंपापासून चालतो. नाही नाही, साईड नाही गेला.
एक वाईट.
लेग स्टंप एक एक पाहिजे एक.
एक पाहिजे. अजून मुंबईचा बॉल आपला शेलार फा मैदानात आहे.
तिचं नाव बघा एकदा तरी या फॉर्मला आहे भावेश पवार. ओ वाचलाच मी आलास.
एक रन पाहिजे.
माहिती आहे सुपर ओव्हर आहे ती.
आता ओव्हर चेंज होते. भावा तुला कसं वाटतं आता? एक रन, एक रन तुला पाहिजे, मग तुला कसं वाटतंय
हा नाही, सुपर ओव्हर आहे.
मला आता भीती वाटते सारण बघ सहा बॉल एक रन मला वाटते होणार नाही.
आता? सहा बॉल एक रन
बघूया आपण,
होणार नाही असं का वाटतंय तुला?
बघूया तर
बघा लवकर बघा.
टमाटर
सहा बॉल एक रन
वाचलास.
वाचलाय तो.
तो करणार मी.
सध्या तरी पाच बॉल एक रनाची आवश्यकता. आणि हा विकेट आहे.
आणि हा बाद आणि मॅच हरलेली आहे ते.
बरोबर आहे.
नाही हरले नाही, बरोबर आहे.
सुपर ओव्हर आहे, सुपर ओव्हर झाली आहे. बघा आता सुपर ओव्हर एक ओव्हरची सुपर ओव्हर आहे.
जा उतर जा. हा
बॉलिंग टाकणार आहेस ना?
बघा आता सुपर ओव्हर कोण घेतोय बघूया.
हा उतर दे. आउट आहे दुसऱ्या बॉलला.
सुपर ओव्हर
मी मी पहिले बघ नाही मला
बॉलिंग तुझीच आहे.
बॉलिंग आणि बॅटिंगसाठी सध्या भांडणं भांडणं चालू आहे.
सुपर ओव्हर केले तिने.
सुपर ओव्हर कोण टाकतोय पाहूया. तर मला वाटतंय पुन्हा एकदा धैवलीतला खेळाडू सुपर ओव्हर टाकतोय.
आता तुम्ही जिंकला नाही.
तुला कसं वाटतंय आता तू सुपर ओव्हर केली तेवढी, एक सहा बॉल एक रन नाही दिलाय, कसं वाटतंय तुला?
थांब, पुढच्या बॉलमध्ये थांब थांब, मी नंतर नंतर सांगतो, नंतर
तो नंतर सांगणार आहे, कारण तो आता सहा बॉल मला वाटतंय सहा षटकार जाणार आहे. हा पहिलाच बॉल व्हाईट, हा व्हाईट टाकला नाही
टाक टाक.
बघा. आणि परत एकदा फालतू प्लेअर आलाय. अजून पण पहिली विकेट. आणि मला वाटतं चार धावा, पाण्यामुळे काय बॉल जायत नाही पाठी. इकडे बघा भांडणं चालू आहे. दोन रन येत होते तरी पण बॅटिंगसाठी हावरी केली. आऊट होता, चुकून वाचलाय. दोन रन आरामात येत होते, पण तुला बॅटिंग खेळायची होती ना.
मी आता धाव ना व्हायला नाही पहिलं.
बघा मित्रांनो, पावसाळी वातावरण देखील अतिशय सुंदर वातावरण आहे. आता षटकार मारणार आहे वाटतं. आणि हा ball dead ball, dot ball होतोय, डेड बॉल नाही आहे.
मी बॅटिंग
हा बघा, हा मध्ये बांध येतोय. बांधाचा जर पाठी बॉल पडला तर डेड बॉल देण्यात येतो, आणि पुढे पडला तर
ए भाई, नऊची रेस आहे ती आमची, नऊची रेस.
हा ही नऊची रेष आहे. ओरममध्ये नऊची रेष पहिल्यांदा बघितोय मी.
बॅटीला बॉल लागू दे.
पुन्हा एकदा डॉट बॉल केलाय. मला वाटतं आता तो शिव्या शिव्या.
राडे बॉल
बॅट्समन देखील नाराज होतोय.
बॉल टाकतोय बघ कसला. काय घातला सांग बाय, बॉल हातात चांगला मारायला.
स्माईल बघा, स्माईल बघा.
धर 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 खेळ.
हे मला वाटतं तीन बॉल झिरो आणि सुपर ओव्हरचा सामना आहे हा.
धर नको जा खेळ. बघ कसा बॉल लागतोय.
दोन धावा झालेत फक्त.
बॉल काय टाकत नाही.
बॉलर एकदम अतिशय जोमाट बॉलिंग असतोय. आणि परत एकदा फटका आणि बॉलरला काय बॉल गावत नाही पाण्यातून. आणि हा not out आहे. आणि बॅटिंगसाठी परत परत आलेला आहे विराज भुवड.
दोन आहेत.
तर फक्त बॅटिंग बघा तुम्ही, जमिनीतून उकरून बॉल मारतो. बॅटिंग बघा आता.
बॅटिंग सध्या माझी फॉर्मला होती
त्यासाठी दोन बॉल शिल्लक आहेत. चार बॉल ना रे. आणि मला वाटतं हा षटकार असावा, पण मला वाटतं चा चार धावा असतील. षटकार काय रे? हा हा षटकार दिलाय. इकडे आमच्याकडे पंच पण आम्हीच आणि खेळणार पण आम्हीच. हा बघा खुश झालाय षटकार मारून. मगाशी पहिल्या बॉलवर विकेट टाकणार होती.
पहिल्यांदा षटकार बसलाय.
आणि नक्कीच हा सामना मला वाटतं ह्या ह्यांच्या दिशेने वळून जातोय मला वाटतंय. पण क्रिकेट आहे मित्रांनो, कधी सामना चेंज होऊ शकतो. दहा धावा करू दहा धावा करू शकता काय तुम्ही?
तर दहा रन मारायचं होईल काय आता? विश्वास नाही. एक रन होत नाही, दहा रन कुठे मारतोस?
मगाशी तर म्हणत होता सहा बॉल वीस धावा मारल्या, आता एवढा कॉन्फिडन्स लेवल लो झाली काय?
मागाशी बॅटिंग आता बघूया. कॉन्फिडन्स त्यामुळे कॉन्फिडन्स झाला, कारण आता पुढे जोरात एक बॉलर आहेत.
हे बघा तुमचे बॉलर सांगू शकतात काय तुम्ही दहा धावा कराल काय?
करू ना, आमचे एवढे महान बॅट्समन आहेत ना, त्याला कॉन्फिडन्स माझा आउट होतो.
हा त्याला कॉन्फिडन्सच नाही आहे.
मग अजून काय,
मग तू मारू शकतोस ना दहा धावा?
मी नाही मारत.
तो नाही मारू शकत, पण हा मारू शकतो असं तो म्हणतोय, कारण त्या त्याचा कॉन त्याच्यावर कॉन्फिडन्स नाही आहे. बघा तुम्ही बॉलिंग बघा,
युरो
पळ पळ. आणि मला वाटतं ही थोडासा वाचला आहे. बॉलर सध्या नाराज होतोय. एक बॉल त्याने एक धावा दिली. तर मित्रांनो मी प्लेअर जवळ आलोय, बघूया. हा बघा हा खेळाडू आहे, हा नावाजलेला खेळाडू आहे. तर दहा धावा होतील काय?
दहा धावा मला वाटतं त्यांच्या होतील, कारण हा बॉलर जरा हे आहे, डीम आहे जरा.
काय लूज बॉलर आहे, डीम बॉलर आहे, डीम बॉलर आहे.
हा
मग संपला. मला वाटतं या बॉलरला आता विचारतो मी जरा, जरा एक बॉल टाकू दे. हा बघा बॉलर, बॉलर एकदम काय म्हणतात ते. आणि हा बघा बॅट सोडलेली आहे परत.
आवाज बंद.
बॅट बांधाच्या पलीकडे, बॉल जायचं सांडून बॅट जाते बांधाच्या पलीकडे.
यस बोल्ट नाही, बोल्ट आहे, बोल्ट उडाला हे.
कट आहे, कट आहे. बोल्ट उडाला काय? बोल्ट उडाला. माझं व्हिडिओमध्ये लक्ष होतं, बोल्ट उडाला. हा बघा हाच तो प्लेअर ज्याला कॉन्फिडन्स पण नव्हता आम्ही जिंकू की नाही, आणि हीच बॅट सोडली.
अरे ती चुकून बॅटले अरे सुटली म्हणून.
आता त्या बॉलरकडे जाऊया, ज्यांनी बोल्ट उडवलाय आणि त्यांचा कप्तान आउट केलाय. बघूया काय आउट म्हणतोय बॉलर. हा बॉलर आपल्याला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतं कारण मी त्यांच्या कॅप्टनला आउट केलंय.
कॅप्टन आउट केलाय, मग आता ते जिंकू शकतील काय? तीन बॉल दहा धावा पाहिजे, नऊ धावा.
काय सांगू शकत नाही, हा प्लेअर पण भारी खेळतो समजलं आम्हाला.
हा प्लेअर मुंबईतनं माझ्या मागवलेला आहे ना हा प्लेअर.
होय,
याचा हा बघा परत एकदा त्यांचा
थांब थांब,
पुन्हा एकदा उत्तम शॉट मारलाय त्यांनी. शुपला शॉटवाला प्लेअर काय अजून मैदानात आलाय नाही, त्याला बॅटिंगच भेटत नाही.
बॅटिंगच भेटत नाही.
हे बघा पुन्हा एकदा उत्कृष्ट शॉट आणि झेल पकडलाय. हा बघा इकडे इकडे इकडे, मी त्याच्याकडे जातो परत. लास्ट बॉल अजून दहा धावा पाहिजे, ते काय होणार नाही असं वाटतंय मला. हा बघा झेल पकडला असं कसं वाटतंय तुला आता?
मस्त वाटते कारण त्यांच्या व्हाईस कॅप्टनची मी झेल पकडला आहे. अजूनही व्हाईस कॅप्टन अजूनही जिंकण्यासाठी एक चेंडूनी सात धावा.
व्हाईस कॅप्टन का? हा एक चेंडू सात धावा,
वाटत नाही आम्ही जिंकू, आमचा बॉलरवर आमचा विश्वास नाही आहे.
अजून व्हाईट टाकला त्याने. आता एक बॉल सहा धावा पाहिजे तर हा षटकार मारू शकतो.
तर हा षटकार षटकार मारू शकतो.
तर आता मी जातोय बॅट्समनकडे जातोय, तर बघूया काय बोलतोय बॅट्समन. हा बघा मी बॅट्समनपर्यंत बॅट्समनपर्यंत आलोय मी. हा बघा आता तू मारशील का एकदा एक बॉल सहा धावा?
कॉन्फिडन्स आहे तर मारणार, मारेन असा कॉन्फिडन्स आहे.
कॉन्फिडन्स आहे, पण बॉलर लूज आहे का चा चांगला आहे?
बॉलर लूज आहे जरा, बॉलर लूज आहे.
तर म्हणताय तो बॉलर लूज आहे. बघूया बॉलर आणि बॅटिंग. एक बॉल सहा धावा. हा बघा बॉलर बघा, आणि हा व्हाईट बॉल. परत आता एक बॉल पाच धावांची गरज. आता तुला मग काय वाटतं मित्रा?
अं, तसं मग तसं बॉलर तर रन देरच.
हा
तर काय आता आता मला वाटतं दोन तीन वाटतं टाकेल.
अजून किती व्हाईट टाकेल असं वाटतंय तुला? दोन तीन व्हाईट टाकेल. तर अशा रीतीने मला वाटते ती मॅच आता एक बॉल दोनवर पण येऊ शकते. पण अजून बघूया, एक बॉल पाच धावा पाहिजे. सध्या तो व्हाईट टाकायच्या ह्याच्यातच आहे, कारण सलग तीन व्हाईट टाकले त्यांनी. बघा परत एकदा, आणि हा बॉल, आणि ही मॅच हरलेली आहे.
आपण
आणि जिंकलेल्या प्लेअरकडे जाऊया जरा. जिंकलेल्या एकदम सुपर ओव्हर मग करून ते जिंकले. हे बघा कसं वाटतंय आपल्याला
आम्हाला खूप छान वाटतंय. आम्ही या अशा एवढे स्टार प्लेअरला हरवलंय.
चार प्लेअर आणि कॅप्टनला आउट केलंस तर काय वाटतं अजून तुला?
मला खूप अभिमान वाटतोय मला बॉलर असल्याचा, कारण मी एका स्टार बॅट्समनला आउट केलंय.
अजून तुला पावसातनं कसं वाटतंय खेळायला?
पावसातनं खूप भारी वाटतंय.
तरी पण पाऊस जरा सध्या कमी आहे, त्याच्याहून जास्त पावसात आम्ही खेळतो.
पाऊस होता म्हणून शाळेतून मी लवकर आलो खास खेळण्यासाठी.
आणि हा कॉलेजमध्ये पळून आलाय त्याचं काय?
नाही, आम्ही कॉलेजमधून पळून खात येत नाही उतर.
नंतर कोण?
तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथंच थांबवतो, कारण आता मला सुद्धा खेळायचं आहे जरा, मी पण मी सुद्धा खेळतो आणि हा पावसाची मजा नक्की लुटतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा. चला धन्यवाद.
धन्यवाद.